नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय, सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई बाबतीत निर्णय. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यावर शिस्तभंग कार्यवाही बाबतीत मोठा निर्णय, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज, निवृत्त कर्मचाऱ्याच्या संदर्भातील मोठी बातमी. उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाचा शिस्तभंग कारवाई संदर्भात मोठा निर्णय. चला तर पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला संपूर्ण स्पष्टीकरण पाहूया पुढील प्रमाणे. पुढारी ऑनलाईन डेस्क कडून आपणास ही बातमी प्राप्त झाली असून या बातमीचे आपण स्पष्टीकरण करत आहोत. कर्मचाऱ्यांनी सेवानिवृत्तीचे वय पूर्ण केल्यानंतर किंवा सेवेच्या वाढीव कालानंतर निवृत्त झाला तर त्यांच्या विरुद्ध कोणतीही शिस्तभंगाची कार्यवाही कार्यवाही केली जाऊ शकत नाही, असे स्पष्ट करत सर्वोच्च न्यायालयाने झारखंड उच्च न्यायालयाचा आदेश कायम ठेवला आहे. तसेच या आदेशाला आव्हान देणारी स्टेट बँक ऑफ इंडियाची याचिका फेटाळली. काय होते हे प्रकरण, जाणून घ्या संपूर्ण माहिती. नवीन कुमार हे तीस वर्षे सेवा पूर्ण केली. सव्वीस डिसेंबर दोन हजार तीन रोजी स्टेट बँक ऑफ इंडियातून निवृत्त झाले, परंतु पाच ऑगस्ट दोन हजार तीन रोजी त्यांची सेवा सत्तावीस डिसेंबर दोन हजार तीन ते एक ऑक्टोबर दोन हजार दहा या कालावधीत वाढवण्यात आली. नवीन कुमार यांच्या बँकिंग नियमाचे उल्लंघन करून नातेवाईकांना कर्ज मंजूर करून केल्याचा आरोप केला होता. अठरा ऑगस्ट दोन हजार नऊ रोजी त्यांना नोटीस बजावण्यात आली, मात्र शिस्तभंगाची कारवाई सुरू करण्यात आली नव्हती, फक्त नोटीस देण्यात आली होती. आणि ते निवृत्त झाल्यानंतर अठरा मार्च दोन हजार अकरा रोजी शिस्त पालन प्राधिकरणाने त्यांच्यावर कार्यवाही सुरू केली. कार्यवाहीच्या विरोधात नवीन कुमार यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. उच्च न्यायालयाने ही कारवाई अयोग्य असल्याचे स्पष्ट केले. या निर्णयाला एस बी आय बँकेने किंवा एस बी आयने सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले. काय म्हणाले सर्वोच्च न्यायालय? एस बी एस बी आयच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालय न्याय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश अभय ओक आणि उज्ज्वल भुयान यांच्या खंडपीठाने समोर सुनावणी झाली. खंडपीठाने स्पष्ट केले की विभागीय कार्यवाही केवळ कारणे दाखवा नोटीस बजावून सुरू होत नाही. विभागीय कार्यवाही आरोपपत्र जारी केल्यावरच सुरू होते. या प्रकरणात उच्च न्यायालयाने असे म्हटले की नवीन कुमार यांच्या निवृत्तीनंतर शिस्तभंगाची कारवाई सुरू करण्यात आली होती, ज्यामध्ये त्यांची सेवाकाळ वाढवण्याचाही समावेश होता आणि मग त्या संदर्भामध्ये ही याचिका सर्वोच्च न्यायालयात गेली. सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचा आदेश कायम करत निर्णय दिला. काय दिला निर्णय तर पाहूया. उच्च न्यायालयाच्या आदेशावर शिक्कामोर्तब करत सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने स्पष्ट केले की नवीन कुमार यांनी अठरा ऑगस्ट दोन हजार अकरा रोजी बँकेने कारणे दाखवा नोटीस बजावली, त्यांच्या विरुद्ध शिस्तभंगाची कारवाई सुरू करण्यात आली नव्हती. अठरा मार्च दोन हजार अकरा रोजी शिस्तभंग करण्याच्या संदर्भात शिस्तपालन प्राधिकरणाने त्यांच्या विरुद्ध कारवाई जारी केली. नवीन कुमार यांच्या वकिलांनी तपास अधिकारी, शिस्तपालन अधिकारी आणि अपील प्राधिकरणासमोर युक्तिवाद केला आणि नवीन कुमार हे एकतीस ऑक्टोबर दोन हजार बारा रोजी निवृत्त झाले. मात्र एक ऑक्टोबर दोन हजार दहा पासून ते एस बी आयच्या सेवेत नव्हते, त्यामुळे त्यांच्या विरुद्ध शिस्तभंगाची कारवाई केली जाऊ शकत नाही हे स्पष्ट करत खंडपीठाने एस बी आय ला ची याचिका फेटाळून कर्मचाऱ्यांना सर्व सेवा देय करून सर्व रक्कम देय करण्याच्या संदर्भात सहा आठवड्याच्या आत निर्णय देण्याच्या संदर्भामध्ये आदेश दिले आणि संबंधित कर्मचाऱ्याला सहा आठवड्यात संपूर्ण सेवानिवृत्तीची रक्कम द्यावी असा निर्णय केला. म्हणून आपण Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन updates. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.